ओला दुष्काळ, वेट ड्राऊट जाहीर झाल्यावर शेतकरी आणि त्या भागातील लोकांना नेमके काय फायदे मिळतात, याबद्दलची माहिती खालीलप्रमाणे आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याचे फायदे. Benefits of declaring a wet drought. जेव्हा अतिवृष्टी, पूर किंवा सततच्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान होते आणि शेतीत पाणी साचून राहते, तेव्हा तो ओला दुष्काळ म्हणून घोषित केला जातो. हा एक प्रकारे नैसर्गिक आपत्तीचा, नॅचरल कॅलॅमिटी प्रकार असतो. ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर शासन आणि प्रशासनाकडून अनेक उपाययोजना केल्या जातात, ज्याचा थेट फायदा नागरिकांना आणि विशेषतः शेतकऱ्यांना होतो. 1. नुकसान भरपाई, कम्पन्सेशन फॉर लॉस. ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतरचा हा सर्वात मोठा आणि थेट फायदा आहे. शेतपिकांची मदत. शासनाच्या निकषांनुसार आणि नियमांनुसार, उदा. NDRF, SDRF निकष, बाधित क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीसाठी आर्थिक मदत दिली जाते. नुकसानीचे पंचनामे, पंचनामा करून ही मदत निश्चित केली जाते. मदत वाटप. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट ही मदत जमा केली जाते. 2. कृषी कर्जातील सवलती, Waiver and relief in agricultural loans. ओला दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी कर्जाच्या बाबतीत मोठा दिलासा मिळतो. कर्ज पुनर्गठन, लोन रिस्ट्रक्चरिंग. चालू असलेले पीक कर्ज फेडण्यासाठी मुदतवाढ, एक्सटेन्शन मिळते. कर्जाची परतफेड करण्याची प्रक्रिया सुलभ केली जाते. नवीन कर्जाची उपलब्धता. जुने कर्ज थकले असले तरी निकषांनुसार नवीन पीक कर्ज मिळण्यास शेतकरी पात्र ठरतात. व्याज माफी. काही प्रकरणांमध्ये कर्जाच्या व्याज दरात सवलत किंवा काही अंशी व्याज माफी दिली जाते. सक्तीच्या वसुलीस मनाई. बँकांना आणि वित्तीय संस्थांना कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांवर सक्ती न करण्याचे निर्देश दिले जातात. 3. अन्य मदत आणि सवलती, अदर रिलीफ अँड फॅसिलिटीज. फक्त आर्थिक मदत नव्हे, तर इतर प्रशासकीय पातळीवरही महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. शालेय शुल्क माफी. बाधित भागातील विद्यार्थ्यांचे शालेय शुल्क, स्कूल फीज माफ केले जाते किंवा त्यात सवलत दिली जाते. कर आणि महसूल सवलत. जमीन महसुलात सूट मिळते, तसेच आवश्यक असल्यास इतर सरकारी करांमध्येही सवलत दिली जाते. वीज बिल माफी. काही निकषांनुसार शेती पंपाच्या किंवा घरगुती वापराच्या वीज बिलांमध्ये सवलत किंवा अंशतः माफी दिली जाते. रोजगार आणि अन्न सुरक्षा. मनरेगा, MNREGA सारख्या योजनांद्वारे रोजगार उपलब्ध करून दिला जातो आणि गरजूंना अन्न सुरक्षा योजनेंतर्गत धान्य वाटप केले जाते. नुकसानग्रस्त कुटुंबांना मदत. जर अतिवृष्टीमुळे घरांची पडझड झाली असेल, तर त्यांच्या पुनर्बांधणीसाठी मदत दिली जाते. ओला दुष्काळ जाहीर करण्याची प्रक्रिया. ओला दुष्काळ हा प्रशासकीय आणि तांत्रिक निकषांवर, उदा. पाऊस, पेरणी, नुकसानीचे प्रमाण, भूजल पातळी इत्यादी आधारित असतो. जिल्हाधिकारी किंवा स्थानिक प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे व प्राथमिक अहवाल शासनाकडे सादर केले जातात. राज्य सरकार या अहवालाचा अभ्यास करून आणि केंद्रीय निकषांचे पालन करून मंत्रिमंडळात निर्णय घेऊन ओला दुष्काळ जाहीर करते. ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर राज्य सरकार केंद्राकडे मदत निधीसाठी NDRF, National Disaster Response Fund मागणी करते. थोडक्यात, ओला दुष्काळ जाहीर झाल्याने नुकसानग्रस्त भागाला सरकारी मदतीचा ओलावा मिळतो, ज्यामुळे शेतकरी आणि नागरिकांना संकटातून बाहेर पडण्यासाठी आर्थिक आणि प्रशासकीय आधार मिळतो. या माहितीबद्दल तुमचे आणखी काही प्रश्न आहेत का?